तुला लय भारी सांगितलं माझ्या नादी लागून. सरकारनं या एक दोन दिवसाच्या आत ज्या हरकती आल्या त्या बघायची गरज सुद्धा नाही. अशा शेकडो काम आहे. आवाज येतोय सगळ्याला? असे शेकडो प्रकरण आहेत या राज्यात, हरकती बघितलेल्या सुद्धा नाही. तो कॅबिनेटला आणि राज्याला अधिकार असतो काय करायचे. मोकळ्या मनानं जर एखाद्या समाजाला मागास सिद्ध झालेला असताना आणि त्याच्या शासकीय कुणबी नोंदी सापडलेल्या असताना काही बघायची गरज पडत नाही. हे राज्याला आणि कॅबिनेटला स्वतःला अधिकार आहे. तरी बघायच्या असल्या तर तुमच्याकडे 4.5 लाख कर्मचारी आता तुम्ही कामाला लावले होते, त्यातले 1000 बी कर्मचारी कामाला लावले, एका रात्रीत सगळ्या हरकती बघायच्या त्याने एका रात्रीत. त्यामुळे या 2 दिवसाच्या आत तुम्ही त्याची अंमलबजावणी करा. हरकती बघा नाहीत नका बघू. तातडीनं ह्या विषय मार्गी लावा. आंदोलन काय करायचं हे मागण्या झाल्यावर तुम्हाला सांगतोच, पण मुख्य मागणीत घेतलेला विषय, आपलं आंदोलन हे शांततेतच असणार आहे यावेळेस. पण इतक्या प्रचंड ताकदीनं आंदोलन उभं राहिलेलं आतापर्यंत राज्यानं देशानं बघितलं नसेल. ते पुढं कसं आहे ते सांगतो. फक्त मुद्दा आपल्या मुख्य मागण्यात घेतला होता, ती फक्त तुम्हाला वाचेल. आता मागण्या काय राहिल्या का तुमच्या?
नाही.
ओके. काय? हा, ते ठेप्याला येऊ ना आपण, त्याच्यावरती येऊ ना आणखी, थांबा. एकदा कडीला लागलं का मग आपलं चलून देऊ. कारण काय होतं मग, एकदा सगळ्यांनी शांत चित्ताने ऐकलं ना, माणसाला भूमिका आणि ते लक्षात येईल. आता आपल्या मागण्या क्लिअर झाल्यात, काय राहिल्यात काय याच्यातल्या?
नाही, नाही.
हा, मग ते आता सगळ्या शेवटी घेऊन अगोदर पूर्ण होण्या इकडं क्लिअर. आंदोलनाची दिशा, मागण्या हे सगळ्या एकदा सविस्तर चर्चा होऊ द्या, मग बाकीचा सगळा खेळ आपण करूच.